लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत मूळच्या टाकरखेड येथील रहिवासी व सध्या अमरावतीला राहणारे एक आजी आहेत. तर त्या आपल्याला लहानुजी बाबांचे काही अनुभव सांगणार आहेत. आजी जयगुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु.
सर्वात आधी तुझं नाव सांग संपूर्ण.
माझं
हो
तेव्हा तू सांगायला
हो हो हो, तुझं नाव सांग,
कमल
पूर्ण नाव सांग, पूर्ण नाव.
गुलाबराव गुलाबराव जगताप.
अच्छा, मूळ गाव तुमचं टाकरखेडाच आहे?
नाही नाही, आता मी भाऊ होत इथं.
कुठलं? अच्छा, बरं बरं बरं. तर तुमचं लहानुजी बाबांचं दर्शन झालेलं आहे त्या काळात.
हो,
तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये लहानुजी बाबांचे तुम्हाला आलेले अनुभव सांगा.
आम्ही पायवारी करत आलो होतो. एक वेळा
बरं.
विहीर खांदली होती, तर त्याईनं मला सांगितलं होतं, विहिरीला पाणी राहत, मी सदोनी तुझ्या विहिरीत आहे.
हो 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 काय?
हो, असं सांगितलं होतं मला.
हो काय?
आणि त्या घरची डाळ ज्वारी सरणार नाही.
बापरे.
हो, हे दोन अनुभव तर त्यानं मला डायरेक्ट सांगितले.
आणि तसंच घडलं.
तसंच घडलं.
विहिरीला पाणी भरपूर आहे म्हणे काय?
हो, भरपूर आहे.
म्हणजे तुझ्या विहिरीतच हाव म्हणे, असं काय?
हो, पाणी नाही लागे तर मी म्हटलं लहानुजी बा पाणी लागू द्या.
हो,
तर मग मी ते पाणी लागलं आणि तिथं नारळ फोडायला लागलं.
असं काय?
हो,
आता विहीर कुठं आहे तर ते?
गावाला
गावाला आहे धनज माणिकवाडा
कोणत्या गावाला? अच्छा, म्हणजे नामदेव महाराजाचं गाव.
गाव ना.
नामदेव महाराजाचं.
आणि त्यांनी अजून एक
अच्छा.
नामदेव आम्ही तिथून प्रसाद घेऊन आलो होतो.
हो.
तर लहानुजी महाराजांना मला म्हटलं होतं, आम्हाला दोघांनी का म्हणे तिथं तू इथं काय आली म्हणे, तिथंच तर आहे म्हणे.
हो. बा.
त्याईनं ते सांगितलं होतं नामदेव महाराजांना,
हो हो, नामदेव महाराज तिथंच तर आहे बा, मग इथं काय आली बा तू?
इथं काय आली असं सांगितलं होतं.
हां हां, असं म्हणे. हो. तर म्हणजे
आणि काय पाहिजे बाबाला म्हटलं ना, काय पाहिजे तुला,
तुले काय पाहिजे म्हणे.
कोणाला म्हणे? तुमच्या मालकाला?
मालकाला
हो,
हो काय?
लाडवाचा डब्बा करून आणला होता.
एवढा मोठा डबा करून
कडूच्या घरी होते ते
अच्छा, बस सांगा काय काय करून आणलं होतं सांगा.
डब्यात.
डब्यात लाडू भरून आणले होते. तर ऊन असल्याच्यानं त्याचा शिरा झाला होता.
अच्छा. बरं.
तिथं डबा ठेवल्याबरोबर समोर काय म्हणते, हा तर लय दुरून आला रे म्हणते प्रसाद म्हणते.
हो. हां.
तीन बोटानं असा प्रसाद घेतला, डबा माझ्या पुढं सरकून दिला.
हां. हो.
जाय म्हणे, डाळ ज्वारी काही तुले कमी पडणार नाही.
असं काय?
हो, आणि ते एक सांगितलं होतं, आता तुझ्याच्यानं येणं झालं तर ये जो म्हणे, नाही तर तुझ्या गावातच आहो म्हणे.
हो का? हो. हो. गावातच हो म्हणे. धनज माणिकवाड्याले.
नामदेव, हो, नामदेव बाचा
अच्छा. हो काय? तुमचं कुठलं गाव आहे मग?
माझं गाव हेच आहे, आजीचं गाव हेच आहे लहानाचं.
आजीचं गाव. आता कुठे राहणार आहे?
आता माझं अमरावतीला, ह्या माझ्या सासूबाई आहे.
अमरावतीला राहणार. अच्छा. तर तुम्हाला सुद्धा त्यांनी सांगितलेले अनुभव माहिती आहे?
मला म्हणजे असा अनुभव आहे, यांना जे अनुभव सांगितले होते तर महत्वाची गोष्ट म्हणजे मी इथून त्यांच्या सहवासात गेली त्या घरात,
हो. अच्छा. हो काय?
यांचा सांभाळ करासाठी म्हणा का काही, त्यांचा प्रसाद असल्यावर इथून मी त्याच घरात गेली.
हो हो हो. अच्छा.
आणि यांना भरपूर लहानुजी महाराजाची भक्ती होती.
हो हो.
तिथून मग नामदेव महाराज तयार झाले. तर त्यांनी एकच सांगितलं होतं का आम्ही तुमच्याच गावात आहे, पण सैन्याचं घोंगडं घेऊन बसलेला, आणि ते सैन्याचं घोंगडं नंतर उघडेल, ओक म्हणून हा शब्द निघेल आणि गुढीपाडव्याच्या दिवशी त्याचा जन्म राहील, म्हणजे तो नामदेव महाराज.
हो. अच्छा. हो. असं काय?
ती मूर्त तिथं तयार झाली धनज माणिकवाड्या या गावात, आणि तिथे मोठं मंदिर झालं.
हो. हो. हो.
हे लहानुजी महाराजांनी स्पष्ट शब्दात आम्हाला
सांगितलं
सांगितलं होतं त्यावेळेस.
सांगितलं होतं त्यावेळेस.
सांगितलं होतं.
अच्छा.
आणि हे आमच्या बाबांना सांगितलं तेव्हापासून
म्हणजे लहानुजी बाबा आणि नामदेव महाराज दुसरे नाही आहे, एकच आहे.
नाही नाही एकच हे त्यांनी सांगितलं.
फक्त नंतर नंतर आलो त्यांनी मी मला का म्हणे काय येतो म्हणे आता इथं म्हणे, बाहेर तर गावात आहे.
हो हो, लहानुजी बाबांनी सांग. हो. असं असं असं. म्हणजे मी बा तिथंच आहो, धनजलाच आहो, धनज माणिकवाड्याला.
हो,
पहा असं. तर आता काय वय आहे आजी तुझं? काय वय असन?
80, 83, 84, 84.
83 84चं वय असेल जवळपास. तर आज कसं काय येणं झालं मग तुझं इथं?
आमची खूप इच्छा होती, आम्ही राखी पौर्णिमेला इथे येत असतो.
आज
हो, बरं, अच्छा,
ह्या मावशी आहे, ह्या इथल्याच आहे आणि त्या दिवशी नाही येणं झालं म्हणून आज सोमवार दिवस.
म्हणून आज आला. सोमवार दिवस आहे, चला आपण दर्शन घ्या. पहा, योगायोग आले आणि अतिशय सुंदर असा अनुभव प्रसंग तुनं सांगितला आहे, जो खराखुरा अनुभव प्रसंग.
सांगितला.
बाबांचे जे अनुभव आहे हे अगदी सत्य आहे आणि जसे बोलले लहानुजी बाबा तसंच घडलं प्रत्येकाच्या आयुष्यात.
हो. म्हणे जाणं म्हणे डाळ जेवारी तुझ्या घरची सरणार नाही म्हणे.
हो,
हो, असंही सांगितलं होतं.
असं काय?
हो, विहिरीला पाणी लागन म्हणे, सदोनीत मी तुझ्या विहिरीत आहे म्हणे.
हो, असं असं
जोपर्यंत मी गावात होती तोपर्यंत मी विहिरीला असा तसा हात लाव नाही, आंघोळ करूनच पाणी भर.
आंघोळ करूनच.
हो.
अच्छा, तर आज तुम्ही जे काही दोघी तिघींनी जे अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की.